सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मोठमोठे डीजेचे आवाज करत, फटाक्यांची आतिषबाजी करत आपला स्वतःचाच वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्याची हल्ली पद्धतच nashik शहरात सुरू झाली आहे. त्याउलट जेलरोड हरिओम सोसायटी येथील नवयुवकांनी आपल्या जिवलग मित्राचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून आपल्या मित्राला भावी वाटचालीस अनोख्या शुभेच्छा दिल्या आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे जिल्हाप्रमुख सलमान मुलानी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कुठल्याही प्रकारचा जल्लोष किंवा अन्य गैरखर्च न करता समाज उपयुक्त कार्यक्रमाचे आयोजन केले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहन गांगुर्डे व सर्व सहकाऱ्यांनी मिळून वृद्धाश्रम तसेच गरजू लहान विद्यार्थ्यांना अन्नदान व शालेय वस्तूचे वाटप करत आपली सामाजिक बांधिलकी जपली. प्रथम nashik येथील बडी दर्गा येथे अन्नदान करण्यात आले. त्यानंतर गंगेवरील गोरगरिबांना नाश्ता वाटप करण्यात आला. तसेच एकलहरे येथील मातोश्री वृद्धाश्रमामध्ये भेट देऊन वृद्धांचा आशीर्वाद घेत त्यांना जीवनावश्यक वस्तू व अन्नदान वाटप करण्यात आले. त्यानंतर nashik रोड मालधक्का येथील गौतम छात्रालय येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व अन्नदान करण्यात आले. अशाच प्रकारे समाजाप्रती असलेली प्रेम भावना व्यक्त करत या युवकांनी वाढदिवसानिमित्त दिवसभर एखाद्या पुढाऱ्यालाही लाजवेल असे उपक्रम घेऊन जणू चांगला संदेशच दिला आहे. या कार्यक्रमात nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक, माननीय सभापती तथा नगरसेवक, जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य प्रशांतजी दिवे, संतोष कांबळे, रोशन आढाव, राहुल बेरड, विश्वास तांबे, अमोल भोसले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी हरिओम युवक मित्रमंडळ, किंग ब्रदर nashik, सिद्धार्थ सम्राट मित्रमंडळ, जनार्दन नगर मित्रमंडळ, महालक्ष्मी मित्रमंडळ, राजे छत्रपती मित्रमंडळ, R J boys foundation Shahapur तसेच जेल रोड nashik रोड सहकारी मित्रांचे मोलाचे योगदान लाभले.
आपल्या सर्वांचे लाडके मित्र आणि सर्वांचा अतिशय जीवाचा भाऊ सलमान भाऊ यांचा आजचा हा वाढदिवस आणि आजच्या ह्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना तुमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा वाढदिवस अतिशय अनोख्या आणि वेगळ्या आणि अतिशय भावनिक स्पर्श असलेला आजचा हा वाढदिवस. म्हणजे आपण बघतो की वाढदिवस साजरा होत असताना प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करत असतो, परंतु सलमान भाऊंचा वाढदिवस आज अतिशय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय.
आज सकाळपासनं कुठेही गाजावाजा करत फक्त केक कापत वाढदिवस साजरा न करता ज्यांना गरज आहे, जे अडलेल्या नडलेले, ज्यांच्या मागे कोणी नाही, ज्यांना मायेच्या हाताची गरज आहे, ज्यांना प्रेमाची गरज आहे आणि ज्यांना खऱ्या अर्थानं अन्नाची आवश्यकता आहे, त्यांच्या पोटात खऱ्या अर्थानं एक आनंदाचा घास भरवण्यासाठी आजचा हा वाढदिवस साजरा करताय. आज आमच्या एकलाऱ्यामध्ये मातोश्री वृद्धाश्रमामध्ये जेवढे निराधार वृद्ध आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्यासाठी आज फळं वाटप, त्यांना नाश्ता वाटप आणि मेडिकलची जे जे साहित्य आहे ते वाटप करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला. खरं तर सकाळपासूनच विविध ठिकाणी कार्यक्रम घेतला. म्हणजे सकाळी दर्गेवर, nashikला दर्गेवर कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी सुद्धा गरिबांना नाश्ता असेल, त्यांना गरजेच्या वस्तू असेल त्या वाटण्यात आल्या. दुपारी गंगेवर, पंचवटी गंगा घाटेवर जे गरीब आहेत, निराधार आहेत, त्यांना त्या ठिकाणी नाश्ता जेवणाची व्यवस्था करण्यात आली. आणि आता या दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रमात आजचा हा कार्यक्रम होतोय. यानंतर गौतम छात्रालय गुलाबवाडी राजवाडा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप होणार आहे. त्यानंतर इगतपुरीला कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर अशा विविध कार्यक्रमाने आजचा हा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम सलमान भाऊनी खऱ्या अर्थानं साजरा केला. म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ते फक्त सलमान भाऊचं कौतुक नव्हे, तर या संपूर्ण त्याचा मित्रपरिवार आहे, या मित्रपरिवाराचं कौतुक आहे. आणि त्याच्या मागं जो खंबीरपणे भाऊ म्हणून, मोठा भाऊ म्हणून उभा राहतो, तो त्याचा मोठा भाऊ संतोष भाऊ कांबळे यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. त्यांच्या सोबत नेहमी ताकदीने उभा राहतो तो आमचा त्याचा दुसरा भाऊ राहुल भाऊ, राहुल भाऊ बेरड, त्यांचंही खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की शोलेची दोस्ती म्हणा की काटा आणि छापा म्हणा किंवा राम आणि श्याम म्हणा किंवा कोणती दोस्ती यारीतली उपमा द्या, असा आमचा रोहन म्हणजे सलमान आणि रोहन याची दोस्ती पूर्ण महाराष्ट्रालाच माहीत झाली आहे. आणि दोघेही एका जीवाने एका मनाने ज्या पद्धतीने फिरत असतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने मार्ग दाखवण्याचं काम आमचा दुसरा भाऊ अमोल भोसले खऱ्या अर्थाने करत असतो. आणि तुम्ही सर्वजण, प्रत्येकाचं नाव आता घेणं कदाचित योग्य होणार नाही, परंतु प्रत्येक जण म्हणजे खरं तर हा जो संपूर्ण ग्रुप आहे, हा संपूर्ण ग्रुप एका जीवाने, एका मनाने, एका विचाराने आणि एकजुटीने खऱ्या अर्थानं काम करत असतो. मग कोणतंही राजकीय याच्यात यांचा काही हस्तक्षेप नसतो, राजकारणाशी घेणं देणं नसतो, मित्र आणि मित्रांसाठी उभं राहायचं. आज म्हणजे प्रत्येक जणांनी स्वतःच्या कॉन्ट्री काढून आजचे विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. मी खरं तर मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देईल आणि प्रत्येक युवकाने आदर्श घ्यावा, असाच वाढदिवस आपण करावा असं खऱ्या अर्थाने मी प्रत्येकाला सांगेल. पुन्हा एकदा सलमान भाऊंना याच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्त संतोषभाऊ कांबळे त्यांच्या संपूर्ण युवक मित्रमंडळाच्या वतीनं, राहुलभाऊ बेरड यांच्या वतीनं, माझे बंधू नगरसेवक विशालांना संगमनेरे यांच्या वतीनं, आमच्या मातोश्री नगरसेविका मंगलाताई आढाव यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सलमान भाऊंना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आजच्या या शुभ दिवसाच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
दिवस कसा साजरा करावा याचं उदाहरण म्हणजे माझा लहान भाऊ सलमान सकाळपासून वृद्धा वृद्धाश्रमात गेले, या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आले, गोदावरी रामकुंड या ठिकाणी गेले, आता जुन्या नाशकातली दर्ग्याची या ठिकाणी गेले. म्हणजे सकाळपासून लोक लोक लोकउपयोगी असे कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त आपण सर्व मित्रपरिवार सलमानच्या वाढदिवसानिमित्त आपण करताय. प्रथमतः आपल्या सर्व मित्र परिवाराचं कौतुक करतो. तुम्ही सर्व तरुणांनी असे उपक्रम हाती घेतले पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आज या ठिकाणी गौतम छात्रालयामध्ये खूप लहान विद्यार्थी आहे आणि यांच्या काही गरजा आहे, शैक्षणिक वस्तू लागतात. आजच्या परिस्थितीमध्ये कोणी तरुणाई इकडं फिरकायला तयार नाही, परंतु तुम्ही आपला ग्रुप असेल, मित्रपरिवार असेल, तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना लक्ष ठेवून या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलात. प्रथम तुमचं सर्वांचं कौतुक करतो आणि सलमानला गौतम छात्रालय सर्व विद्यार्थी माझ्या आढाव परिवाराच्या वतीनं त्याला येणाऱ्या भविष्य काळासाठी शुभेच्छा देतो. तो एका जिजाऊ शैक्षणिक संस्थेचा जिल्हा अध्यक्ष म्हणूनही काम करतो. अतिशय यापुढे या संस्थेचं काम त्यांनी उच्च स्तरावर न्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याला वाढदिवसाच्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो. माझ्या आढाव परिवाराच्या वतीनं, नगरसेविका मंगलाताई आढाव यांच्या वतीनं, नगरसेवक प्रशांत भाऊ दिवे यांच्याही वतीनं, माझ्या दसरगाव ग्रामस्थांच्याही वतीनं त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी प्रशांत रोकडे या ठिकाणी सलमान भाऊ मुलाणी यांच्या त्यांना शुभेच्छा उभं राहतो. मित्रांनो, आता गौतम छात्रालय आम्हाला काही नवीन नाही, पण विद्यार्थी दरवर्षी बदलत असतं नाही का, म्हणजे एक बॅच गेली का दुसरी बॅच येत येत असते. हे सर्व आदिवासी पाड्यावरची मुलं आहे, म्हणजे आपल्या रेडरचे नाही आहे लोक आहे, तिकडची मुलं असं आहे. आणि या गौतम छात्रालयाची कॅपॅसिटी आहे ना ते साधारण पंचवीस विद्यार्थ्यांची फक्त. पण ही संस्थे संस्थाचालक जे आहे ती मंडळी ती मंडळी त्यांच्या बेसिसवर म्हणजे त्यांचे जे काही पर्सनल कॉन्टॅक्ट आहे त्या सलमान भाई असेल, रोहन असेल, तुम्ही स्वतः बाकी सर्व मंडळी म्हणजे जे दानशूर लोक आहे समाजामध्ये त्यांच्या बेसवरती ही बाकीची जी मुलं आहे, बाकी इतर मुलं, ती मुलं इथे पोट भरत असतील किंवा त्यांचं हे जे काही सामान असेल इथे नाही का, झोपण्याची व्यवस्था असेल नाही का, सगळ्या काही गोष्टी या आपल्यासारख्या दानशूर लोकांमुळं हे हॉस्टेल चाललेलं आहे, गौतम छात्रालय चाललेलं आहे नाही का. आणि बघायला गेलं तर पंचवीस पंचवीस मुलांचाच फक्त वरून अनुदान येतं या ठिकाणी.
तर अशा पद्धतीत आपल्या आमचे आरसर असतील, मामा असतील आणि सर्व गौतम छत्रेचे विद्यार्थी असतील आणि आमची सारथी बुद्धे संस्था, धम्ममित्र मित्र मंडळ व आमची आर पी I त्या वतीने सलमान भाऊ मुलानी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना माणसाचं आयुष्य वाढत असतं, वाढत वाढतं आयुष्य हे कमी होत असतं, कारण माणूस एक पाऊल मरणाकडे जात असतो, त्याच्या जो काही काळ ठरलेला आहे त्याच्याकडे तो एक पाऊल चढ चढत असतो. पण जे एक वर्ष त्यांनी घालवलेलं आहे, मागच्या वर्षीला पण आम्ही शुभेच्छा दिल्या, म्हणजे इथून मागे जे वर्षभरात त्यांनी जे काही शुभ कार्य केलेले आहे, जे चांगले कर्म केलेले, त्या निमित्त त्याचं त्याच्या प्रती दोन शब्द बोलायचे असतात किंवा त्याच्या प्रती शुभेच्छा द्यायच्या असतात, म्हणून हा वाढदिवस आपण साजरा करत असतो.
रोहन दिवाकर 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 दोन मिनिट.
तर त्याच निमित्तानं सलमान भाऊ मुलानी यांच्याबद्दल सांगायचं तर हरिओम हरिओम सोसायटी तिथं भाऊंचा जो कार्यक्षेत्र आहे त्यांचं, त्या कार्यक्षेत्रामध्ये इथं सर्व सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी केले जातात. त्याच्यानंतर वाढदिवस असेल सलमान भाईंचा असेल, रोहन भाऊंचा असेल किंवा बाकी त्यांचे मित्रपरिवार त्यांचे वाढदिवस असतील, नक्कीच वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून म्हणजे जे काही कष्ट करू गरज गरीब जे मुलं आहे किंवा लोक आहेत यांच्या उपयोगी पडणाऱ्या वस्तूंचं वाटप करून किंवा त्या लोकांसोबत राहून तो दिन साजरा करणं म्हणजे नक्कीच त्यांचा जो ग्रुप आहे, किंग ब्रदर्स ग्रुप असेल, हरिओम सोसायटी मित्र परिवार असेल, आपला जसं राजवाडा मित्र परिवार असेल, अजूनही काही मित्र परिवार असेल, तर सर्वच त्यांचा जो मित्र परिवार आहे हा एक आदर्श वाढदिवस आणि आदर्श कार्यक्रम घेण्यामध्ये नक्कीच जेल रोड पंचक्रोशीतून सरस असतो. इतर भागातून जी काही लोक प्रतिनिधित्व करत असतात, प्रतिनिधित्व करत असतात, पण मला कधी दिसलं नाही त्यांच्या माध्यमातून असे काही सामाजिक कामं त्यांनी केले असतील आणि एवढा मित्रपरिवार त्यांनी जमवला असेल.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
पण नक्कीच या सलमान भाऊ मुलानींचा आणि आमचे मित्र रोहन नाना गांगुर्डे यांच्या वतीने जे काही जेल रोड पंचक्रोशीचे कार्यक्रम होत आहे नक्कीच इथून पुढे वाढत राहू आणि आमच्याही त्यांना सदिच्छा असतील.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.